Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्याच्या पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपल्या शास्त्रामध्ये या चार प्रकारच्या नवरात्र असतात. शारदीय नवरात्र जी दिवाळीच्या अगोदर असते ती तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, कारण आपण त्यामध्ये दांडिया वगैरे खेळत असतो, त्यामुळे ती सगळ्यांनाच माहीत असते. पण ज्या बाकीच्या तीन नवरात्र असतात त्याचपैकी ही चैत्र नवरात्र आहे आणि त्या तीन नवरात्र या सर्वसामान्यपणे काही जणांना माहीत देखील नसतात की त्या असतात म्हणून, पण त्या असतात. तर त्यातलीच ही एक चैत्र नवरात्र आहे. तर हीच चैत्र नवरात्राला आपली 30 जुलै म्हणजे गुढीपाडव्यापासून सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्येच आपल्याला काय काय करायचं आहे, कशी साजरी करायची आहे हे आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर हे बघा, चैत्र नवरात्र म्हणजे ही चैत्र महिना सुरू झाल्यानंतरची नवरात्र असते. थोडक्यात काय, तर आपली गुढीपाडव्यापासून आपल्या या नवरात्राला सुरुवात झालेली आहे. ते 7 जुलैपर्यंत ही नवरात्र असणार आहे. तर ह्या नवरात्रामध्येच हे बघा, आपण जशी नवरात्र आपली सर्वसामान्यपणे जी दिवाळीच्या अगोदर जी नवरात्र येते त्यामध्ये जशी कुलदेवतेची सेवा करत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला या नवरात्रामध्ये सुद्धा आपल्या कुलदेवीचा आपलं कृपाछत्र आपल्या घरावर राहावं, आपल्या कुटुंबावर राहावं, यासाठी आपल्याला या नवरात्रामध्ये सुद्धा त्या कुलदेवतेची आपल्या सेवा करायची असते. हे बघा, कुलदेवता ही प्रत्येकाची वेगवेगळी असते, पण आपल्याला जर माहीत नाही आहे तर आपण साधी माता लक्ष्मीची जरी सेवा केली तरीसुद्धा आपली जर आपण या चैत्र नवरात्रामध्ये माता लक्ष्मीची सेवा केली तर आपल्या कुटुंबावर माता लक्ष्मीचा हा अखंड वास असतो आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये ही सुख शांती समृद्धी नांदत असते. तर हे बघा, जसे नवरात्रामध्ये आपले घट बसतात तर बरेच जण चैत्र नवरात्रामध्ये सुद्धा घट मांडत असतात. जर तुम्हाला घट मांडणं शक्य नसेल तर कमीत कमी आपण कळस जरी मांडला तरी देखील चालेल, किंवा मंगल कलशाची जर आपल्याला स्थापना करायची असेल तर चैत्र नवरात्र हा अत्यंत शुभ आहे. हे बघा, तुमच्या घरामध्ये मंगल कलश नसेल देवाऱ्यामध्ये तर तुम्ही या चैत्र नवरात्रामध्ये सुद्धा मंगल कलशाची स्थापना करू शकता. मंगल कलशाची स्थापना कशी करायची, काय करायची यावर देखील मी अगदी पूर्णपणे डिटेल असा व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर केलेला आहे. तर आपल्या याच यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे आपल्या मंगल कलशाची स्थापना कशी करायची, काय करायची ही पूर्णपणे तुम्हाला माहिती मिळेल. तर त्या मंगल कलशाची स्थापना झाल्यानंतर आपल्याला तुम्ही 15 दिवसातून म्हणा, आठवड्यातून म्हणा किंवा दर पौर्णिमेला वगैरे त्याचं पाणी बदलायचं असतं आणि रोज तुम्ही फक्त कलश हा देवाऱ्यामध्ये आपला ठेवायचा असतो आणि त्याला हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल अर्पण करून त्याची साधी पूजा करायची असते.
तर असा मंगल कलश आपल्याला स्थापन करायचा असतो आपल्या देवाऱ्यामध्ये. त्यामुळे काय होतं ना की आपल्या घरावर हे कुलदेवतेचा वास राहत असतो. आपल्या मंगल कलश हे आपल्या कुलदेवतेचं प्रतीक असतं. म्हणून आपल्या घरामध्ये सगळं शुभ मंगल व्हावं यासाठी आपल्याला मंगल कलशाची आपल्या घरामध्ये स्थापना आवर्जून करायची असते. तर तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला जाऊन तो व्हिडिओ हा आवर्जून बघा आणि आपल्या घरामध्ये देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना आवर्जून करा. तर जर तुम्हाला मंगल कलश जरी असेल तरी देखील तुम्ही एक कुलदेवतेच्या नावाने चैत्र नवरात्र आहे म्हणून तुम्ही साधा कलश देखील मांडू शकता. जर नसेल मांडायचा तर कमीत कमी आपल्या देवघरामध्ये हा तुम्ही अखंड दिवा, आपण जसा नवरात्रामध्ये आपल्या देवघरामध्ये अखंड दिवा ठेवत असतो बघा घटासमोर, त्याचप्रमाणे आपण आपल्या देवघरामध्ये या नवरात्रामध्ये हा अखंड दिवा ठेवला तरी देखील त्याचा भरपूर असे सकारात्मक परिणाम आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर आपल्याला बघायला मिळत असतात. त्याचबरोबर हे बघा, तुम्ही या दुर्गा सप्तशतीचा पाठ देखील या नवरात्रामध्ये करू शकता. हे बघा, सगळ्यात उच्च कोटीची आपली जी काही कुलदेवतेची सेवा आहे ते म्हणजे दुर्गा सप्तशती. तुम्ही याचे नवरात्रामध्ये 9 दिवस जरी पाठ केले किंवा एक पाठ केला किंवा तुमच्या यथाशक्तीनुसार 14 पाठ, 7 पाठ आपल्या यथाशक्तीनुसार जरी केले तरी देखील चालतील, त्यामध्ये काही हरकत नाही. हे बघा, या नवरात्रामध्ये तुम्ही उपवास पकडला तरी चालेल, नाही पकडला तरी चालेल, फक्त सेवा करण्याला जास्त भर द्या. त्याचबरोबर हे बघा, काही जण या नवरात्रामध्ये हे बसता उठता देखील उपवास पकडत असतात. म्हणजे काय, तर या नवरात्राची सुरुवात ही गुढीपाडव्यापासून झालेली आहे बघा. आणि गुढीपाडवा ही गुढीपाडव्याला आपण गुढी उभारल्याशिवाय आपला तोपर्यंत आपला उपवासच असतो गुढीपाडव्याच्या दिवशी. आणि जो शेवट आहे म्हणजे 7 जुलैला आपली रामनवमी देखील आहे, तर रामनवमीच्या दिवशीसुद्धा काही जण उपवास करत असतात, त्यामुळे तो बसता उठता आपला उपवास होऊन जात असतो. त्यामुळे असा देखील उपवास केला तरी देखील चालेल आणि तो आपल्या चैत्र नवरात्र म्हणजे नवरात्राचा देखील उपवास होऊन जातो. तर अशा प्रकारे उपवास आपण केला तरी देखील चालेल, त्यामध्ये काहीही हरकत नाही. त्याचबरोबर हे बघा, तुम्ही या नवरात्रामध्ये आपण जशा सर्वसामान्यपणे नवरात्रामध्ये कशा छोट्या मोठ्या सेवा करत असतो त्या देखील तुम्ही या नवरात्रामध्ये करू शकता. हे बघा, तुम्ही त्याचप्रमाणे तुम्ही आपल्या मुख्य दरवाजावर रोज हळदी कुंकाने स्वस्तिक काढू शकता मुख्य दरवाजावर, त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते. त्याचबरोबर रोज ही नवरात्रामध्ये तरी, चैत्र नवरात्रामध्ये तरी घरासमोर रांगोळी काढा, सडा सारवण करा. सडा सारवण नाही तर कमीत कमी तुम्ही जर तसं आपल्याला रोजच उंबरठा हा सकाळी उठल्या उठल्या स्वच्छ करायचा असतो पाणी शिंपडून, तर तुम्ही जर करत नसाल तर कमीत कमी एवढी नवरात्र तरी करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर हे बघा, ज्या छोट्या मोठ्या कुंकुमार्चन झालं अशा कुलदेवतेच्या ज्या आपल्या सेवा आहेत त्यात देखील तुम्ही या नवरात्रामध्ये आवर्जून करू शकता. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामी महाराजांची नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकालचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वसालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट Swami maharaj महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचप्रमाणे त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी आणि कुलदेवतेच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.